आमचे महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे आमदार संजयजी केळकर साहेब, आमदार निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संदीपजी लेले साहेब यांच्या सहकार्याने आज मला उपमहापौर म्हणून त्यांनी उमेदवारी दिली आणि ती उपमहापौर म्हणून मी आज पदभार स्वीकारत आहे.
माईक नीचे रखा है.
तर भविष्यात महापालिकेमध्ये असणारे चॅलेंजेस, गेले 4 वर्षापासून जे काही प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत, प्रकल्प प्रलंबित आहेत, ट्रॅफिक समस्या असेल, त्याचबरोबर पाण्याची समस्या असेल, आणखी पार्किंग समस्या आहेत, हे बरेच विषय आम्ही प्रामाणिकपणे ठाणेकरांच्या सेवेकरता हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
मला पण फोटो काढायचे ना. अरे मग थांब ना जरा, मग हा मग बोल ना जरा.
खरोखर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात भाजपा ठाणा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रात वाढतच चाललेली आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाच्या आणि विकासाच्या प्रगतीवर 100% भाजपा ही भूमिका घेऊन आमचे संजयजी केळकर साहेब, लेले साहेब आणि डावखरे साहेब यांनी घेऊन चालली होती वाटचाल. पण वरिष्ठ नेत्यांनी युती डिक्लेअर केल्यामुळे युतीत आम्ही लढलोय. युतीमध्ये आमचा स्ट्राईक रेट जवळजवळ 100% आहे आणि त्या स्ट्राईक रेट पुढेही वाढवण्याच्या हिशोबाने आम्ही सर्व युतीचे नगरसेवक, आणखी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि आमचे सर्व आमदार, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना विश्वासात घेऊन नक्कीच 100% भाजपा या हिशोबाने आम्ही भविष्यात वाटचाल करू.
चला या, चला.
भारतीय जनता पार्टीचा.
हो गटनेते साहेब, हो गटनेते साहेब,
मागे वा.
हो गटनेते साहेब या. होय गुच्छे घ्या अक्षय.
काय?
धावा धावा साहेब, धावा.
जाओ ये सचिन.
या इकडे समोर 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 समोर. हो इकडे बघा मुकेशजी, समोर बघा. डावखरे, डावखरे साहेब.
समोर समोर.
Okay sir.
Thank you.
दादा बोला. कोणत्या आहे आपल्या ह्याच्या?
समोर समोर.
काढतो काढतो. हो हो लगेच
2 मिनिट थांबा, खालीच बसा.
ते आली
समोर समोर समोर.
त्यांचा आशीर्वाद पाहिजे आपल्याला पुढे, त्यांचा काम करायचं आपल्याला.
समोर समोर समोर.
महापालिका चालवण्याची काय
Okay, thank you. Sorry sorry.
काढतोच आहे ना.
नाही नाही,
छोटी कुठे?
या समोर.
या पाठी या, पाठी या.
थोडं पाठी या.
जरा येणार नाही.
येतोय.
बाकी काय झालं?
चला आपण जाऊ.
म्हात्रे सर.
थोडं मागे ना, थोडं मागे ना.
वहिनी इकडे बघा. वहिनी.
समोर समोर समोर.
दादा इकडे.
या समोर.
गणपती उद्या.
मागून पण घे ना, मागून घे. तुझा फोन पूर्ण ह्याच्यामध्ये दिसतोय.
हा, ये ना, बाईट घे.
अरे
तुझा नंबर दे रे यार. आता जरा एक काम होतं. काय म्हणतो?
पाटील साहेबांना.
लवकर लवकर. हा, ओके ओके. घेतलं ना, घेतलं, झालं.
झालं झालं झालं. चला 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 चला. Okay done.
तुम्हाला सगळ्यांची टेन्शन.
Okay done.